सरसकट मराठा समाजास ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण मिळावं आणि सगळे सोयरे संबंधी कायदा करण्यासाठी आणि मराठी योद्धा म्हणून जरांगे पाटील यांच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी टेंभुर्णी शिरड शहापूर रोडवर रास्ता रोको आंदोलनाबाबत निवेदन उपविभागीय अधिकारी कार्यालय इथं हापसापूर आणि टेंभुर्णी येथील मराठा बांधवांच्या वतीनं देण्यात आलं. त्यावेळी आबासाहेब संवडकर, संवडकर सर, दासराव कातोरे आदी मराठी बांधव यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज जे आपल्या मार्फत पत्रकारामार्फत जे सांगतो की उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही निवेदन देऊन दादानी जे आम्हाला आंतरवाली सराटीला आम्ही कालच्या बैठकीला गेलो असता त्यांनी असा आदेश दिला की आपण आता कुठं जायचं नाही, कुणाच्या दारात सुद्धा जायचं नाही आणि आपल्या दारात कुणाला येऊ द्यायचं नाही. आपण आपल्या गाव पातळीवर आपलं शांततेत आंदोलन करायचं, कुणाला बी काही आपला कुठं त्रास न झाला पाहिजे. आपण आपल्या गाव पातळीवर प्रत्येकाने प्रत्येक गावामध्ये आंदोलन करायचं. आणि मी सर्व या वसमत तालुक्यातील आणि तमाम MAHARASHTRA तील सर्व सकल मराठा बांधवांना अशी विनंती करतो की प्रत्येक गावातून आपल्या मराठा समाजाच्या बांधवांना एक विनंती करतो. विनंती करणे म्हणजे काय, समाजासाठी विनंती करणं हे गरजेचं नाही, मात्र तरी पण मी समाज म्हणून एक आणि मी ज्येष्ठ नागरिक म्हणून अशी विनंती करतो की प्रत्येक गावातून प्रत्येकाने या आपल्या दादाच्या ज्या उद्याच्या चोवीस तारखेच्या आंदोलनाला प्रत्येकाने सहभाग नोंदवावा आणि प्रत्येकाचं निवेदन असावं असं तालुक्याभरातून सर्व मराठा समाजाला मी असं जाहीर सांगतो की प्रत्येकाने निवेदन द्यावं आणि जे दादांना आदेश दिला ते आदेश प्रत्येकानेच हे करावा, पाळावा.
आंदोलन यशस्वी करावं.
आणि आणि आंदोलन, आता हे आंदोलन म्हणजे काय मर्यादित नाही, याला काय मर्यादा नाही, याला काय तारीख नाही, याला काय महिना नाही, याला किंवा वार नाही. म्हणून आपल्याला जोपर्यंत आपली मागणी मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आपल्याला करायचं आहे. म्हणून सर्वांनी या आंदोलनात जास्तीत जास्त पुढाकार घेऊन हे आंदोलन आपल्या मागणी मिळत मान्य होत नाही तोपर्यंत चालू ठेवावं, एवढंच मी या तालुक्याच्या वतीनं सर्व सकल मराठा समाजाला जाहीर आवाहन करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
सकल मराठा समाज हापसापूर आणि टेंभुर्णी आमची दोन्ही गावं जवळ असल्या कारणानं आणि आम्ही दोन्ही गावं भावकी आहोत.
जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. त्यांनी सांगितलेला जो आदेश आहे त्या आदेशाचं पालन करत आम्ही उद्या दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीसपासून गाव पातळीवरती मुख्य रस्त्यावरती आंदोलन करत आहोत आणि हे आंदोलन चक्काजामचं आहे. कारण तुम्हाला माहीत आहे, यापूर्वी सरकारनं आम्हाला जे आरक्षण पाहिजे होतं पन्नास टक्केच्या आत ओबीसी प्रवर्गामधून ते न देता वेगळंच काहीतरी के दिलेलं आहे, ते टिकणारं नाही. कारण अशा प्रकारचं आरक्षण आम्हाला ह्या अगोदर तीन वेळेस दिलेलं आहे. हे आरक्षण आमच्या कोणाच कामाचं नाही, कारण शासनानं घेतलेला निर्णय जनता फार मोठ्या उत्साहानं काय करते, त्याचं सेलिब्रेशन करते, उत्साह साजरा करते. परंतु आमच्या लोकांनी, मराठा समाजानं काय केलेलं आहे, त्याचं श्राद्ध केलेलं आहे. तर हे शासनाला कळायला पाहिजे की आपण काय द्यायला पाहिजे, मागणी काय आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर जनतेची फसवणूक होत असेल एखाद्या समाजाची, की ज्या समाजानं हा MAHARASHTRA घडविलेला आहे, अठरा पगड जाती जमातीला सोबत घेऊन हा समाज MAHARASHTRA निर्माण केलेला आहे. सर्व समाजाची अपेक्षा ह्या समाजाकडून आहेत. अन्नपोषणाच्या बाबतीमध्ये हा कुणबी समाज आहे, शेतकरी समाज आहे, भरणपोषण करतो आहे. तुम्हाला माहीत आहे दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि तिथं रोखलं जात आहे शेतकऱ्यांना. दिल्ली भारतीयांची नाही का, भारतीय नागरिकांची नाही का? तिथं पहा तुम्ही, संपूर्ण सुप्रीम कोर्टाच्या वकिलांनी तिथं आता त्या किसान आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. तशाच प्रकारे तिथं MAHARASHTRA मध्ये सुद्धा मराठ्यांना रोखलेलं आहे मुंबईत येण्यापासून.
सर
मग त्याचाच एक
उद्या कुठे व किती वाजता आंदोलन आहे?
सर
उद्या दिनांक चोवीस फेब्रुवारीला आमच्या गाव पातळीवरती हापसापूर टेंभुर्णी ह्या दोन्ही गावच्या मुख्य रस्त्यावरती, म्हणजे हयातनगर फाटा त्या उत्तरेला आणि शिरड शहापूर जो मार्ग आहे त्या ठिकाणी जी चौफुली आहे आमची, त्या ठिकाणी आम्ही चक्काजाम आंदोलन करणार आहोत.
नेमकं अ, प्रामुख्यानं म्हणजे मागण्या काय काय आहेत, उप म्हणजे अ, आरक्षणामध्ये काय काय मिळायला पाहिजे?
आरक्षणामध्ये ओबीसी मधून आम्हाला पाहिजे पन्नास टक्केच्या आत. यांनी दिलेले प्रवर्ग ओपन केलेला आहे मराठा, तो टिकणारच नाही. मग शासनाला विनंती आहे पुन्हा की पुन्हा पुन्हा असं मराठा समाजाची फसवणूक करू नये, करता कामा नये. जर तुम्ही फसवणूक केली तर जनतासुद्धा तुम्हाला फसविल्याशिवाय राहणार नाही.
ठीक, ओके सर.
ठीक आहे सर.